Rashtrawadi Congress पक्षाचा आज सव्वीसावा वर्धापन दिन बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी जे आहे तो साजरा झालेला आहे. आपल्यासोबत खासदार निलेश लंके सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा या वर्धापन सोहळ्याला हजेरी लावलेली होती. एक राष्ट्रवादी दोन वर्धापन दिन सोहळे आज साजरे होते.
आज खऱ्या अर्थाने आदरणीय पवार साहेबांनी सव्वीस वर्षापूर्वी राष्ट्रवादी पक्षाचं जे रोपटं लावलं त्याचा आज वटवृक्ष आपल्याला झालेला पाहायला मिळत आहे आणि त्याचा एक निश्चित समाधान आहे. या सव्वीस वर्षाच्या कालखंडामध्ये पक्षाने किंवा आदरणीय पवार साहेबांनी अनेक चढ उतार पाहिले, पण आपला आमचा हा सह्याद्री पवार साहेबांच्या रूपात आजही त्याच पद्धतीने जनतेला जनतेच्या प्रश्नासाठी सामोरं जायला तयार आहे.
साहेब, आपण बघतोय की आता साहेबांनी सव्वीस वर्षापूर्वी हा वटवृक्ष लावलेला आहे, परंतु या पक्षात आता दोन गट पडलेले आहेत. एकांचा म्हणजे अजितदादांचा वर्धापन दिन सोहळा बालेवाडी येथे साजरा होतोय, तर पवार साहेबांचा इथं नुकताच संपन्न झालेला आहे. आत्ताच पवार साहेब बोलताना असं म्हटलेले आहेत की पक्षात फूट पडेल असं वाटलं नव्हतं.
स्वाभाविक आहे ना, पवार साहेब दादा एक परिवार होता. तसा वास्तविक पाहता मी तर कधी पण मला राष्ट्रवादी पक्षाबद्दलची व्याख्या विचारली तर मी सांगतो, राष्ट्रवादी पक्षच नाही तो तो आदरणीय पवार साहेबांचा, ताईंचा, आमचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांचा हा परिवार आहे. त्यामुळे परिवारात जर फूट पडल्यानंतर साहजिक आहे, एक शॉकेबल गोष्ट आहे.
पाहतोय की आपण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत, काय वाटतं?
नाही, ह्या चर्चा आमच्या पण कानावर बऱ्यापैकी आल्या, पण त्याबाबतली कुठली अधिकृत अशी कुठल्या नेत्याचं वक्तव्य नाही त्या पद्धतीने आणि अशी कुठली चर्चा पण नाही.
आपण बघतो की जयंत पाटलांनी जाहीर या भाषणामध्ये एक वक्तव्य केलेलं आहे की त्यांनी थेटपणे प्रदेशाध्यक्ष पदाच्या राजीनाम्याचे संकेत दिले.
शेवट त्यांचा मनाचा मोठेपणा आहे. गेले सात वर्षापासून अतिशय यशस्वी प्रांताध्यक्ष म्हणून कुणी काम केलं असेल ते म्हणजे आदरणीय जयंत पाटील साहेबांनी केलं. म्हणजे मी तरी आत्तापर्यंतच्या प्रदेशाध्यक्षाच्या कार कालखंडाचा जर पक्षाचा विचार केला तर सर्वात यशस्वी प्रांताध्यक्ष म्हणून जयंत पाटील साहेब यांचा तो मनाचा मोठेपणा आहे. पण शेवट कुठला डिसिजन घ्यायचा असेल तर डिसिजन मेकर म्हणून आदरणीय पवार साहेब यांचं.
साहेब, आता तीन महिन्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि अशा वेळी अशा पद्धतीचे राजीनाम्याचे संकेत देणं कितपत योग्य वाटतं?
<coughs> नाही, शेवट वर्धापन दिन असतो. वर्धापन दिनाच्या काही कधी कधी पक्षामध्ये बदलसुद्धा होत असतात, त्याबाबत त्यांनी मांडणी केली, पण याचा अर्थ त्यांनी मांडलं आणि त्यांचा त्यांनी राजीनामा दिला, तो राजीनामा स्वीकारला, असा कुठलीही प्रक्रिया नाही. शेवट आपण बोललो मानाचा मोठेपणा असतो. आम्ही सुद्धा एखाद्या पदावर काम करत असताना आम्ही म्हणतो ठीक आहे आता आम्ही थांबतो, तुम्हाला संधी, मनाचा मोठेपणा असतो. शेवट जनतेचा कौल, आपल्या नेतृत्वाचा निर्णय असतो, तो निर्णय मान्य करावा लागतो.
आता तरुणांना स्थान देण्याची योग्य वेळ वाटते का? ज्या पद्धतीचं वक्तव्य जयंत पाटलांनी केलं, हीच योग्य वेळ वाटते आता?
राष्ट्रवादी पक्षाचा जर विचार केला तर राष्ट्रवादी पक्ष हा तरुणांचाच पक्ष आहे. म्हणजे आमचे पवार साहेब आज सुद्धा एक तरुण योद्ध्यासारखे लढत असतात, त्यामुळे राष्ट्रवादी पक्षच आमचा तरुणांचा आहे. आदरणीय पवार साहेबांपासून तर फार आमच्यासारख्या कार्यकर्त्यांपर्यंत सगळे तरुण आहेत आमच्या पक्षात.
सात वर्ष जयंत पाटलांनी पक्षाचं काम समर्थपणे केलेलं आहे असं वक्तव्य जे आहे खासदार निलेश लंके यांनी केलेलं आहे. संकेत देशपांडेसह राजरत्न जोंधळे, top news Marathi, Pune.
Unacademy centre से नीट का सिलेक्शन नहीं तो फीस वापस, मतलब नहीं समझे? दो हज़ार चौबीस में अनअकैडमी से नीट के छब्बीस हज़ार से ज्यादा सिलेक्शंस हुए, इसलिए हम जानते हैं कि आपकी और हमारी कड़ी मेहनत और डिसिप्लिन से नीट में सिलेक्शन होगा। तो अगर नीट दो हज़ार छब्बीस में आपके पाँच सौ से कम नंबर आए तो आपकी पचास परसेंट कोर्स फीस रिफंड हो जाएगी, only with Unacademy NEET sure success program. बहुत ही लिमिटेड सीट्स हैं, तो अभी जाइए और एनरोल कीजिए।